नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला तांदुळक्याची भाजी ही शेतामध्ये आपल्याला सापडत असते. तर ही शेतामधूनच आणलेली आहे. ही तांदुळक्याची भाजी आहे. हिचे अशी लालसर असते आणि हिचे जे शेंडे शेंडे असतात ते आपण खोडून खुडून घेणार आहोत. आणि ही अशी छोटी छोटी होती आणि त्यामुळे आपल्याला ती अशी गोळामोळा झालेली आहे, जुडी झालेली नाही आहे, अशी बारीक बारीक उगलेली होती आणि ती कवळी असल्यामुळे आपण ती अशी छोटे छोटे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने ही ते माझ्याकडनं एक दिवस उशिरा केली जात आहे, तर कारण ही वरच्यावर राहिलेली होती. तर एक दुसऱ्या दिवशी आपण ही भाजी करत आहोत. तांदुळक्याची भाजी ही खूप आयुर्वेदिक असते आणि छान इतकी पटकन शिजते आणि अगदी सोपी करायला पण इतकी सोपी आहे. तर ही भाजी आपल्याला शेतामध्ये कुठेही सापडत असते. अशा पद्धतीची ही तांदुळक्याची भाजी आहे. तर ही तांदुळक्याची भाजी अशा पद्धतीने आपण निसून घेत आहोत. सगळे शेंडे तिचे जे आहेत कवळे कवळे जे शेंडे आहेत ते अशा पद्धतीने आपण सगळे निसून घेतलेले आहेत. बघा, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. काही रेसिपी आणते किंवा काही मंदिरांचे व्हिडिओ आणते की जिथे गेली तिथले जे व्हिडिओ करत असते, काही घरांचे व्हिडिओ करत असते. तर माझ्या चॅनलला तुम्ही जरूर, तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर अशी ही आपल्याला तांदुळक्याची भाजी करायची आहे. हे बघा, आपली निसून झालेली आहे. तर आपण दोन कांदे घेतलेले आहेत आणि ही आलं आलं लसूणची पेस्ट आहे आणि तिच्यात मी थोडीशी कोथिंबीर दळून टाकलेली आहे, त्याच्यामुळे ती हिरवी दिसत आहे. तर आपण हे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, ही अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहेत आणि हा इथे थोडा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजून शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि ही छान अशी ही भाजी आहे तर ती धु धुवून घेतलेली आहे. आणि आपण ही पितळाची कढई ठेवली. पितळाच्या कढईत मी नेहमी भाज्या करत असते. तुम्ही म्हणाल ही काळी आहे, पण ती पितळाची कढई असल्यामुळे तिला ती ठशाची असल्यामुळे ती तशी आहे. तर आपण एक पळीभर तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आता जिरं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता इथे जिरं टाकल्यानंतर जिरं चांगलं छान असं तडतडू दिलं आहे आपण. आणि आता आपण त्याच्यात दोन बारीक चिरलेले कांदे टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मी हे कांदे असे चिरून ठेवलेले आहेत आणि ते दोन तुम्हाला दाखवलेच होते. तर ते दोन कांदे टाकलेले आहेत. ते कांदे छान असे परतू द्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने आपण इथे कांदे छान असे परतू देत आहोत.
खूप छान अशी ही तांदुळक्याची भाजी आणि अगदी सोप्या पद्धतीने काही जण जे असतात तर आपली जी अख्खी लाल मिरची असते तीसुद्धा या भाजीमध्ये आपण इथे लाल तिखट वापरणार आहोत. तर काहींना जर आवडत असेल तर लसूण आणि ल अख्खा लसूण आणि लाल मिरची ती जरी मिक्सरमधून काढून घेतली तर तिचीसुद्धा ही भाजी खूप छान लागत असते. तर ही अद्रक लसूणची पेस्ट होती ती टाकलेली आहे मी, बारीक पेस्ट होती आणि तिच्यात थोडी कोथिंबीर मिक्सरमधून दळून टाकलेली. तशा पद्धतीचं पेस्ट मी तयार करून ठेवत राहते. हे बघा, असं आपण इथे फोडणीच्या याच्यात टाकलेलं आहे. मी तुम्हाला म्हटलीच की तुम्ही ही लाल मिरची, कोरडी लाल मिरची आणि लसूण हे जर मिक्सरमधून काढून आणि जर आपण लाल तिखट वापरतो त्याच्याऐवजी ते सुद्धा वापरता येतं, त्याचीसुद्धा भाजी खूप छान लागते. तर जर आमच्याकडे जे आहेत खेड्यामध्ये तर हे लाल तिखट नाही, माझ्याकडे मिरची नव्हती, लाल मिरची नव्हती, त्यामुळे आपण लाल तिखट वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने ती मिरची खेड्यामध्ये आमच्याकडे अशा पद्धतीने त्या मिरची आणि लसूण हा मिक्सरमधून किंवा बारीक पाट्यावर वाटून अशी पण ही भाजी करतात. अशी ती ह्या भाजीची ही पारंपरिक पद्धत आहे. तर आपल्याकडे ती मिरची नसल्यामुळे आपण इथे लाल तिखट टाकणार आहे. तर माझं हे लाल तिखट आहे, त्याच्यात हिंग, जिरं असं सगळं टाकलेलं असतं आणि थोडीशी हळद असं दळलेलं लाल तिखट असतं. अशा पद्धतीचं माझं हे लाल तिखट असतं, त्याच्यात जिरं, ओवा, हिंग असं सगळं टाकलेलं आणि ते दळून घेतलेलं असतं. नुसतं लाल तिखट नसतं, त्याच्यामध्ये आपण सगळं टाकलेलं असतं. आता ही स्वच्छ आपण तिथे थोडंसं तिखट टाकल्यानंतर आपल्याला आवडीप्रमाणे तिखट टाकलं आहे. ही भाजी छान अशी पिळून घेते मी. तिच्यात जर थोडंसं पाणी असेल तर आपण ते काढून घेतलेलं आहे आणि अशी चाळणीतच ठेवलेली होती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण इथे बघा अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतली, तिच्यात ती माती वगैरे सगळं आपण निघून जातं. चाळणीत व्यवस्थित अशी चार पाच पाण्याने आपण ही भाजी धुवून घेतलेली आहे. तर आपण आता बघा इथे तेलात त्याला वरून पाणी वापरणार नाही आहे. ती भाजी इतकी पटकन शिजते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. माझी पद्धत खूप छान आहे भाजी करण्याची. तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे तेलामध्ये ही भाजी परतून घेत आहोत. परतल्यानंतर आपण ही थोडीशी पाच मिनटं परतल्यानंतर आपण त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तर माझे हे शेंगदाणे जे आहे, शेंगदाण्याचा जो कूट आहे तो मी तव्यावर भाजून घेतलेला आहे. भाज थोडं भाजून आणि मग मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा तो शेंगदाण्याचा कूट केला आहे. बघा मी तुम्हाला म्हटलीच की इतकी पटकन होते ही भाजी, पाच मिनटं वाफू दिली आपण तरी. आता हिच्यात आपण इथे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत.
बघा आता आपण इथे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. हा माझ्याकडे जेवढा दळलेला होता मी तेवढा आपण इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा, आणि पाच मिनटं ती वाफवून ठेवणार आहोत आपण. फक्त स्वच्छ पाण्याने धुतलेली भाजी होती, ती वाफवलेली नव्हती आणि काहीच नव्हती. अशी स्वच्छ फक्त पाण्याने धुवून घेतली होती नळाखाली, अगदी स्वच्छ तिच्यातली जी माती वगैरे आहे ती काढून घेतलेली आहे. आणि आपण तेलात ही थोडीशी परतवली तरीही भाजी शिजून जाते, अगदी सोप्या पद्धतीची. आमच्याकडे हिला तांदुळक्याची भाजी म्हणतात, पर आता तुमच्याकडे कोणत्या काय म्हणत असतील ते मला माही कमेंट्स करून जरूर सांगा की ह्या भाजीला आमच्याकडे हे तांदुळक्याची भाजी म्हणतात. तुमच्या इथे कोणती ह्या भाजीला वेगळं नाव असेल तर जरूर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की ह्या भाजीला काय नाव आहे. तर ही शेतामध्ये स अशी सापडते आणि ही शेतामधून आणलेली होती. आणि अशा पद्धतीने आपण ही तांदुळक्याची भाजी अगदी छान आणि पौष्टिक, खायला पण खूप रुचकर लागते. बघा आपण अशी ती भाजी तयार आहे. गॅस मंद आचेवर आपण इथे पाच मिनटं इथे झाकून ठेवणार आहोत आणि थोडी वाफू देणार आहोत. दोन तीन मिनटं अशी वाफू दिल्यानंतर अगदी छान अशी पूर्ण शिजून जाणार आहे ती. त्या वाफेमध्येच आपल्याला शिजवायची आहे, आपण वरतून पाणी टाकलेलं नाही आहे. अगदी छान अशी कोरडी, हे बघा हाताने अशी दाबून बघायची आहे शिजली का नाही. अशा पद्धतीने हे बघा ही तांदुळक्याची भाजी अगदी अगदी कमी होऊन जाते ती केल्यानंतर. तिचं तिच्यात जेवढं पाणी असतं त्या पाण्यातच आपल्याला शिजवायची आहे. अशा पद्धतीने आपण ही तांदुळक्याची भाजी छान अशी बघा छान आली आहे. तू आपण त्याला भाकरीसोबत खाऊ शकतो, पोळीसोबत, तुम्हाला ज्याच्यावर पण भाकरीसोबत, आमच्याकडे ही भाकरीसोबत खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने ही तांदुळक्याची भाजी आपली तयार झालेली आहे. बघा अशी छान ही तांदुळक्याची भाजी आपण भाकरीसोबत खाऊन बघू. आता मी भाक तुम्हाला दाखवते किती छान झालेली आहे. बघा अशा पद्धतीने ही अशी भाकरीसोबत खूप रुचकर आणि पौष्टिक अशी ही तांदुळक्याची भाजी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा.